खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये. आज शहापूर शहरामध्ये सावंत मैदान ते तहसील कार्यालयापर्यंत सकल हिंदू समाजाच्या वतीने एक बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात आली. या न्याययात्रेमध्ये अनेक हिंदू बांधव हे सहभागी झाले होते. बांगलादेशातील झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी मुक मोर्चा काढत ही न्याययात्रा काढण्यात आली. यावेळी मोर्चेकरांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे. शहापूर शहरात ही मुक मोर्चा म्हणजेच बांगलादेश हिंदू न्याय यात्रा आज शहापुरात काढण्यात आली. आपण जर पाहिलं तर या न्याययात्रेत हिंदू बांधव सहभागी झाले आणि मुक पद्धतीने सावंत मैदान ते तहसील कार्यालयापर्यंत चालत जाऊन तहसीलदारांना ह्या न्याययात्रेतून निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये बांगलादेशातील हिंदूंचे संरक्षण करावं, त्यांना न्याय द्यावा या संदर्भात सरकारला निवेदन देण्यात आलेलं आहे.
ते आपण मी एकदा वाचून दाखवतो. सकल हिंदू समाजाद्वारे निवेदन. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी हीच आमची मागणी. बांगलादेशमध्ये हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर अमानवीय अत्याचार होत आहेत. तेथील हिंदूंसहित सर्वच अल्पसंख्याक मुंडा, चकमा, कुकी इत्यादी जनजाती व बौद्ध बांधवांचे जीवन देखील इस्लामी कट्टरतावाद्यांनी हलाखीचे करून टाकलेले आहे.
नाही शरद पडले वाढदिवस कधी आला?
या सर्व अत्याचाराचा शांततामय आणि लोकशाही मार्गाने निषेध व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेश सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात डांबले आहे.
नाही नाही मी घरून आलो ना लेट.
त्यांचे वकिलावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. आज बांगलादेशातील इस्लामी सरकार व न्यायालय तेथे हिंदूंची बाजू घेणारे कोणीही शिल्लक राहिलेले नाही. बांगलादेशातील इस्लामी सरकार देखील हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्याकांवर देखील अत्याचारास मूकसंमती देताना दिसून येत आहे.
त्याला पण घे रे.
स्वातंत्र्याच्या वेळी
चला.
स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या अडतीस टक्के होती, ती आज केवळ आठ टक्के राहिलेली आहे. युनो म्हणजे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांनी जर वेळीच पावले उचलली नाहीत तर बांगलादेशमधील आठ टक्के हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरतावादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे आज बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक बांधवाची आम्हाला अत्यंत चिंता वाटत आहे. आम्ही सर्व सकल हिंदू समाज मिळून बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावरील अत्याचाराचा तीव्र निषेध व्यक्त करतो व आपणास आवाहन करतो की युनो आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांनी याची योग्य दखल घ्यावी व बांगलादेशमधील कट्टर इस्लामी मानवविरोधी सरकार आणि आतंकवादी यांच्या विरुद्ध कठोर पावले उचलावीत. तसेच इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करावी. बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजास कायमस्वरूपी सुरक्षितता मिळा मिळण्यासाठी सर्व आवश्यक आवश्यक उपाय अंमलात आणण्यात यावे.
नाही शरद पडले वाढदिवस कधी आला?
जय श्रीराम. सकल हिंदू समाज.